नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya युट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो आज सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण Maharashtra तील हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोड आवकाली आहे. चार हजार पाचशे क्विंटल किमान दर बारा हजार रुपये कमाल दर तेरा हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर बारा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाले नऊशे पन्नास क्विंटल किमान दर अकरा हजार चारशे रुपये कमाल दर तेरा हजार नऊशे रुपये सर्वसाधारण दर बारा हजार सहाशे पन्नास रुपये. तसेच पुढील बाजार समिती मुंबई आवकाले दोनशे सत्तेचाळीस क्विंटल किमान दर अठरा हजार रुपये कमाल दर चोवीस हजार रुपये सर्वसाधारण दर अठरा हजार रुपये जात आहे. लोकल हळद पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी आवकाली एकोणपन्नास क्विंटल किमान दर बारा हजार सात आठशे पंच्याहत्तर रुपये कमाल दर तेरा हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर तेरा हजार दोनशे रुपये जात.